काठी लाखोचं उत्पादन घेणारे आपले शेतकरी बांधव आंतरमशागतीसाठी आपला ॲग्रीनीरचा ब्रश कटर वापरतात आणि या फुल शेतीमधून लाखोचे उत्पादन काढतात. आजच्या व्हिडिओमध्ये त्यांची ही संपूर्ण यशोगाथा आणि यामध्ये त्यांचं असलेलं रहस्य, या बागेमध्ये त्यांनी कमवलेलं जे काही धन आहे, हे जे काही सर्व काही या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे शेतकरी मित्रांनो. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी शुभम जाधव, sheti गुरुजी आपल्या युट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आज आपल्या व्हिडिओमध्ये आपले जे शेतकरी बांधव आहेत, वर्षाकाठी लाखोचं उत्पादन या आपली जी फुल शेती आहे या फुल शेतीमधून ते लाखोचं उत्पन्न कमवतात. या व्हिडिओमध्ये त्यांची संपूर्ण यशोगाथा, त्यामध्ये त्यांचे असणारे कष्ट, त्यांनी घेतलेली मेहनत आणि आज मार्केटमध्ये त्यांच्या ब्रँडने विकणारी फुले, ही जी काही संपूर्ण यशोगाथा आहे तुम्हाला सांगणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपल्या चॅनलवर नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा, कारण अशाच प्रकारचे अपडेट्स मी तुमच्यासाठी वेळोवेळी घेऊन येत असतो. तर मला सर तुमचं पहिल्यांदा नाव सांगा, की संपूर्ण महाराष्ट्र तुम्हाला आज बघत आहे आणि आज या फुल शेतीमधून त्यांनी तुमचं वैभव उभं केलेलं आहे. मला तुमचं नाव सांगा पहिल्यांदा.
नमस्कार, माझं नाव निखिल श्रीरंग काटकर. मी गेले आठ सात आठ वर्ष झालं फुलशेतीत आहे. फुलशेती मी बा कॉलेज पूर्ण केलं. कॉलेज पूर्ण करून उच्च शिक्षण घेऊन एम ए पास होऊन सुद्धा मी शेतीची आवड जोपासली. का तर वडिलोपार्जित वडील शेती करत होते पूर्वीपासून. शेतीत जे लोक म्हणतात की शेतीपासून काय होऊ शकत नाही, त्या सर्वांना माझं सांगणं आहे, शेतीतून भरपूर काही केलं तर होऊ शकतं, फक्त स्वतः कष्ट करायची तयारी पाहिजे. आणि ती माझी स्वतः कष्ट करायची तयारी असल्यामुळं मी उच्च शिक्षण घेऊन सुद्धा वडिलांबरोबर शेतीत उतरलो.
बरोबर आहे. आणि त्यानंतर आज ही संपूर्ण जी बाग आहे या बागेमध्ये कोणकोणती फुलं आहेत आपल्याकडे?
गेले आठ ते दहा वर्ष झालं आपण फुलशेती हा पारंपरिक शेतीबरोबरच जोड व्यवसाय म्हणून फुलशेती हा करत आहे. या फुलशेती करताना आपण प्रामुख्याने दसरा दिवाळी म्हणले की लोक झेंडूची लागवड करतात, त्याप्रमाणे आपण झेंडू लागवड करतोच, पण पूर्णपणे बारा महिने आपल्याकडे झेंडू हे पीक उपलब्ध असतं. त्याचबरोबर आपल्याकडे शेवंती असते. शेवंतीत सुद्धा दोन तीन प्रकार आहेत. त्यात आपण सेंट व्हाईट असेल, भाग्यश्री असेल, पौर्णिमा व्हाईट असेल, येलो असेल, या शेवंतीच्या व्हरायटीची आपण लागवड करतो. त्याचबरोबर त्या शेवंतीत किंवा बाहेर आस्टर पीक आपण लावत असतो. आस्टरशिवाय आपल्याकडं बिजली हे पीक प्रामुख्याने हिवाळ्यात येतं. बिजली हे आपण हिवाळ्यात घेत असतो. त्यात पांढरी बिजली असेल, पिवळी बिजली असेल, त्यानंतर गलांडा हे पीक असतं. म्हणजे काय काय शेतकरी काय करतात की दसरा आणि दिवाळी हे दोनच खेळ खेळलेगत फुलं लागवड करतात. तसं न करता आपण बारा महिने हा फुलशेतीचा व्यवसाय करतो.
आज हे जे बागेचं क्षेत्र आहे ते किती आहे तुमचं? आता इथं एक बाग आहे, खाली सुद्धा एक बाग दिसत आहे. ओव्हरऑल क्षेत्र किती आहे या बागेचं?
टोटल आपलं अडीच ते तीन एकर क्षेत्र हे फुलं फुलांसाठी आपण राखीव ठेवल्यागत ठेवत असतो.
बरोबर.
दरवर्षी आपण नवनवीन शेतीत प्रयोग करत असतो. त्याप्रमाणे आपण यंदा बिजली लावलेली आहे. त्यात पांढरी बिजली तर सगळेच लावतात. आपण यंदा यावर्षी नवीन प्रयोग म्हणून पिवळी बिजली लावलेली आहे. पिवळ्या बिजलीचे उत्पन्न जास्त आहे. अडीच ते तीन एकरात टप्प्याटप्प्यानुसार आपण हे फुल लागवड करत असतो.
ज्यावेळी तुम्ही सुरुवात केली त्यावेळी तुम्ही किती फुलांचं म्हणजे किती व्हरायटी ठेवल्या आणि आज किती व्हरायटी आहेत, तुम्ही कशा प्रकारे ते अनुभवलं?
आपण सुरुवात केली आठ दहा वर्षापूर्वी, त्यावेळी शेवंती हा विषय गौण होता, म्हणजे आपल्या भागात पिकत नाही, पॉली हाऊसमध्ये तो पिकतो हा माणसांचा समज होता. आपण बी सुरुवातीला केला नाही. सुरुवातीला आपण मखमल, गलांडा, झेंडू हे तीनच प्रामुख्याने पिकं घेत होतो. त्यानंतर हळूहळू आपण जसं शेती तंत्रज्ञान अवगत होत गेलं तसं आपण हळूहळू शेवंती घ्यायला लागलो, शेवंती बरोबर बिजली घ्यायला लागलो, आस्टर लावायला लागलो. आता आपल्याकडे टोटल सात ते आठ प्रकारची फुलशेती आहे आपल्याकडे.
बरोबर, सात ते आठ व्हरायटी आहेत. आता ह्या ज्या बागेचं आहे त्यानंतर ह्या पिकाला पाणी वगैरे कसं संगोपन केलेलं आहे त्यांचं?
टोटल आपण सगळं सर्व शेतीला, फुलशेतीला ठिबक सिंचनाची सोय केलेली आहे.
अरे वा,
वेळोवेळी उन्हाळा उन्हाळा जास्त असतो त्यावेळी जी शेव शेवंती लागवड केली जाते त्या शेवंतीसाठी आपण मल्चिंग पेपरचा वापर करतो. आंतर मशागत करण्यासाठी मल्चिंग पेपरनं मदत होते. त्यांना तण तणाची वाफ सुद्धा मरून जाते आणि ठिबक सिंचन असल्यामुळे पाट पाण्याची काही गरज लागत नाही, त्याला पाण्याची बचत होते.
बरोबर. आणि आता तुम्ही आंतर मशागतचं जे बोलला त्यामध्ये आज हा जो ब्रश कटर आहे तो तुम्ही वापरताय आणि त्यानंतर आंतरमशागत कशी तुम्ही मॅनेज करता ते सुद्धा शेतकरी बांधवांना सांगा.
गेले तीन ते चार वर्ष झालं आपण फुलशेतीचा आंतरमशागत असो किंवा इतर शेतीची आंतरमशागत असो, आपण agrineer agro machinery करून एक पॉवर टिलर विकत घेतलेला आहे आणि त्या पॉवर टिलरनं आपण टोटली आंतरमशागत करतो. ज्याप्रमाणे फुलझाडांना भर लावणे असेल, सुरुवातीला अंतर्गत मशागत करणे असेल, बेड टाकणे असेल, रोटर करणे असेल, त्या मशागती पूर्णपणे आपण त्या पॉवर टिलरच्या सहाय्याने करतो. त्याच पद्धतीने बाग एकदा चालू व्हायच्या परिस्थितीत आली की तण थोडं थोडं बारीकसं तण असतं. मनुष्यबळाची आज खूप मोठी टंचाई आहे, तर आपण त्यांच्याकडून ब्रश कटर विकत घेतलेला आहे. आता आपण ब्रश कटर बघतो, हा ब्रश कटरनं आपण आंतरमशागत करू शकतो. रान त्यानं रोटर होऊ शकतं, भर लागू शकते, टाकलेलं भर खत मोजवायचं सुद्धा त्या ब्रश कटरनं काम होऊ शकतं.
बरोबर, म्हणजे त्यांनी तुम्हाला चांगला सपोर्ट दिलेला आहे. त्यांच्या सर्व्हिस बद्दल काय एकदा सांगाल? agrineer agro machinery बद्दल थोडंसं सांगा.
गेले चार पाच वर्ष झालं मी पॉवर टिलर ॲग्री ॲग्रीनेरचा वापरत आहे. सरांची माझी भेट झाल्यापासून आम्ही तो मशीन घेतलं. वेळोवेळी ज्या वेळेस मला मदत लागेल त्यावेळी सर असू दे किंवा त्यांचे एम्प्लॉयर असू दे, कोणीही असू दे, फोन केला की एक दहाव्या पंधराव्या मिनिटाला आपल्याला कॉल बॅक लेटर म्हणजे काय झालंय काय नाही, काय करावं लागेल याची सगळी माहिती दिली जाते. माणूस जर अवेलेबल असेल तर त्याच दिवशी आपल्याकडे ते माणूस पाठवून देतात, त्यांचा मेकॅनिकल कोण असेल तर. नाहीतर फोनवरून सांगतात हे असं करा, नाही जमलं तर त्यांचा मेकॅनिकल आज नाही आला तर उद्या शंभर टक्के सकाळी नऊ दहा वाजेपर्यंत पोहोचतो. त्यामुळे आपले जे काम आहे, खोळंबलेलं काम आहे, ते चुटकीशी पूर्ण होऊन जातं.
बरोबर आहे. आंतरमशागत सुद्धा झाली, पाण्याचं संगोपन झालं, व्हरायटी कोणत्या आहेत. त्यानंतर आता शेतकरी बांधवांचा असा विषय असतो की त्यामध्ये आता हे मार्केटला कुठं जातं हे?
आपण सुरुवातीपासून पुण्याला गुलटेकडी मार्केट आणि मुंबईला दादर मार्केट हे दोन मार्केट आहेत.
ओके.
आपली गाडी असते, त्या गाडीतून आपण हे फुलं पाठवत असतो. कॅरेटच्या माध्यमातून हे फुलं जात असतात. त्याचप्रमाणे सातारला सुद्धा थोडाफार माल जातो. बारीक सारीक म्हणजे थोडा असेल तर सातारला पाठवतो, पण शक्यतो करून आपण सातारला लई न करता पुण्याला गुलटेकडी मार्के मार्केट आहे आणि मुंबईला दादर मार्केट आहे. दोन ठिकाणी आपला माल बऱ्यापैकी जातो.
दोन्ही मार्केटला जातो. त्यानंतर काय होतं की फुलांचं कसं असतं की बाबा काही ठराविक काळ असतो की त्या काळामध्ये त्यांचं ते येतात, त्यावेळी तुम्ही कसं मॅनेज करता बाकीची फुलं किंवा फुलं असं?
फुलं हा व्यवसाय हा नाशवंत पदार्थ म्हणजे नाशवंत पीक असल्यासारखा आहे. तिथे तुम्ही आठ दिवस ठेवू शकत नाही तोडणी केल्यावर, किंवा झाडावाल्या सुद्धा आठ दिवस ठेवू शकत नाही. तर आपण काय करतो, जसा हंगाम असेल तशी आपण त्या फुलांची लागवड करतो. समजा आता झेंडू हा बारा महिने चालू शकतो, पण इतर पिकं हे बारा महिने चालू, गलांड्यासारखं पीक हे पावसाळ्यात चालू शकत नाही. मग गलांडा हा आपण सीझन बदलून म्हणजे पावसाळा संपताना चालू होईल, मार्गशीर्षमध्ये गलांड्याची फार मोठी मागणी असते. दिवाळीपासून चालू होईल असं आपण गलांड्याचं नियोजन करत असतो. त्याच त्याचप्रमाणे शेवंती, शेवंती हा पावसाळ्यात लागवा लागवड करायच्या व्हरायटी वेगळ्या आहेत, हिवाळ्यात लागवड करायच्या व्हरायटी वेगळ्या आहेत आणि उन्हाळ्यातले वेगळ्या आहेत. त्याप्रमाणे आपण त्याचं नियोजन करत असतो. त्याचप्रमाणे मार्केटला जे बाजारभाव असेल आणि ज्या बाजारभावाला आपली व्हरायटी योग्य असेल त्या पद्धतीने आपण त्या व्हरायटीची लागवड करत असतो शेतीत.
बरोबर आहे. आजपर्यंत ज्या व्हरायटी घेतल्या, कोणतं तरी एक असं व्हरायटी असेल की तुम्हाला वाटतं की त्यामध्ये चांगला मुनाफा चांगला आहे, त्यामध्ये त्यांनी कष्ट घेतलं तर नक्कीच मुनाफा येऊ शकतो, असं कोणतं ते पीक आहे किंवा कोणतं फुल आहे ते सांगा.
शेवंती ही व्हरायटी आहे, सेंट व्हाईट शेवंती ही अशी व्हरायटी आहे शेतकरी मित्रांनो. त्याची आपण एप्रिल मेच्या आसपास लागवड केली, साधारणतः नव्वद ते एकशे वीस दिवसात ती चालू होते. एकदा का चालू झाली की झाडाला पान दिसणार नाही इतकं तिला फुलं असतात. माणूस अक्षरशः तोडून तोडून कंटाळला जातो. आणि त्या व्हरायटीचं वैशिष्ट्य असं आहे की ती बरोबर दसरा आणि दिवाळीत गावते. दसरा हा दिवाळीत शेवंती झेंडूला तर जर असतोच, पण पांढरं फुल म्हणून प्रामुख्याने शेवंतीला बघितलं जातं.
ओके.
त्यामुळे शेवंती सेंट व्हाईट हा व्हरायटीचा विषयच नाही, त्यातनं बऱ्यापैकी उत्पन्न मिळून जातं शेतकऱ्यांना.
बरोबर आहे. एकंदरीत ही तुमची यशोगाथा आहे. या यशोगाथामध्ये तुम्हाला घरून कसा सपोर्ट मिळतो किंवा हे जे वैभव उभं केलेलं आहे त्यामागे तुमचं रहस्य काय?
घरून सपोर्ट म्हणायचे तर वडील पहिल्यापासून शेतकरीच, वडील शेती करतच होते.
ओके.
वडिलांच्या खांद्याला खांदा लावून शेती करायचं आपण ज्यावेळेस ठरवलं त्यावेळेस मी, वडील, आमची आई आणि आता माझं लग्न झालं आमची मंडळी, आम्ही चौघंही भरपूर कष्ट करतो आणि त्यात नफा मिळवतो. मजुरांशी मजूर जर तुम्ही म्हणा तर मजूर मिळत नाही, स्वतः कष्ट केल्याशिवाय शेतीत उपयोग नाही.
बरोबर
त्यामुळे स्वतः कष्ट करायची तयारी असेल त्यांनी शेती व्यवसाय केला पाहिजे. आणि त्यातले त्यात फुल व्यवसाय करायचा म्हणलं तर तुम्हाला स्वतः कष्ट हे करावंच लागणार.
बरोबर आहे. आणि हे जे काय संपूर्ण तुम्ही कष्ट आणि तुमच्या कुटुंबाने दिलेली साथ आणि त्यामध्ये तुम्हाला त्या कष्टाचं फळ मिळतंय का ते सुद्धा आपल्या शेतकरी बांधवांना सांगा.
हा, कष्टाचं फळ म्हणाल तर मजुरांना जे पैसे जातात ते पैसे शंभर टक्के आपल्या कष्टाचे आपल्याला मिळतातच. आणि वर्षाकाठी नाही म्हणले तरी आपल्याला सगळा हंगाम जाऊन चार ते पाच लाख रुपये कुठे गेले नाहीत. मग त्यात चार पाच लाख रुपये तुमचा उत्पन्न खर्च सोडून, म्हणजे त्या उत्पन्न खर्चात लागवड असेल, बी बी म्हणजे रोपं असतील, आजवर बाकीचं असेल, आंतरमशागत, हे सोडून आपल्याला चार ते पाच लाख रुपये राहतात.
तर शेतकरी मित्रांनो, संपूर्ण जे यशोगाथा आहे ती त्यांनी सांगितली. त्यामध्ये आता जे युवा तरुण आहेत त्यांना येऊ वाटतं की या मला फुलशेती करायचंय किंवा त्यामध्ये त्यांना आवड असते, तर त्यांच्यासाठी तुम्ही काय सल्ला द्याल?
युवा शेतकऱ्यांना, युवा मित्रांना असं सांगणं आहे की तुम्ही शेतीला हा दुय्यम व्यवसाय समजू नका, शेतीला हा मुख्य व्यवसाय समजा. आजकाल नोकऱ्या, चांगले शिक्षण घेतलं तर नोकरी शंभर टक्के तुम्हाला मिळेल, पण ज्यांची वडिलोपार्जित शेती आहे त्या शेतकरी मित्रांना माझं सांगणं आहे की शेतीशिवाय मजा नाही गाड्यांना. शेती केली तर भरपूर उत्पन्न तुम्हाला मिळून जाईल, फक्त तुम्ही शेतीत प्रामाणिक कष्ट केलं पाहिजे. तुम्ही मजुरांच्यावर अवलंबून न राहता स्वतः कष्ट करायची ताकद दाखवा, तुम्हाला शंभर टक्के शेतीत नफा मिळेल.
बरोबर. एकंदरीत यशोगाथा आणि त्यामध्ये तुमचा संपर्क क्रमांक पण एकदा सांगा. तुम्हाला जर त्यांना जर काही येऊ वाटेल तर त्यांनी तुमच्याशी संपर्क करतील, तसं काय तुम्ही त्यांना सांगा काही.
माझं नाव निखिल काटकर आणि माझा मोबाईल नंबर आहे नव्याण्णव एकवीस चौऱ्याण्णव शहाण्णव पंचेचाळीस.
बरोबर. तर शेतकरी मित्रांनो, दादा तुम्हाला सपोर्ट सुद्धा करणार आहेत. नवीन जे युवा शेतकरी आहेत, युवा जे आपले मित्र आहेत, ज्यांना हे शेती करू वाटते फुल शेती म्हणजे विशेष करून, तर त्या शेतीसाठी तुम्हाला काय सल्ला पाहिजे असेल, ॲडवाइस पाहिजे असेल तर दादा नक्की तुम्हाला सपोर्ट करतील. त्यांचा नंबर मी तुम्हाला देतो, त्यांनी सांगितलं सुद्धा आहे. तुम्ही त्यानंतर डायल करून तुम्ही कधी त्यांना कॉल करून तुमची मा-, संपूर्ण जी माहिती आहे ती घेऊ शकताय. तर शेतकरी मित्रांनो, एकंदरीत ही यशोगाथा आहे ती आपल्या शेतकरी बांधवांना तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल, हा व्हिडिओ तुम्ही कुठून बघताय आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि फुल शेतीमध्ये जर तुम्हाला आवड असेल तर नक्कीच कमेंटमध्ये लिहा की आम्हाला फुल शेती करायची आहे. त्यानंतर तुम्हाला आम्ही दादांशी संपर्क करून देऊ किंवा तुम्ही स्वतः सुद्धा तुम्ही संपर्क करून तुम्ही माहिती घेऊ शकताय. तुम्हाला कधी वाटलं तुम्ही आपल्या कंपनीला सुद्धा भेट देऊ शकताय. यानंतर त्यांनी ब्रश कटर जे घेतलेलं आहे, त्यानंतर आपला पॉवर वीडर घेतलेला आहे. या ॲग्रिकल्चर मशिनरीसाठी आपला agrineer agro machinery ही कंपनी सबसिडीमध्ये आपल्या मशिनरी देते, त्यांचा सुद्धा आपला मध्ये संपर्क आहे, तो सुद्धा मी देतो. त्यामध्ये त्यांना सुद्धा कॉल करून तुम्ही मशिनरी सुद्धा घेऊ शकताय, आंतरमशागत करू शकताय आणि एकंदरीत आपलं जे काय ॲग्रिकल्चरचं ही विजन आहे ते तुम्ही साध्य करून वर्षाकाठी चांगला मुनाफा कमवू शकताय, चांगल्या शेतीतनं उत्पन्न मिळवू शकताय. तर शेतकरी मित्रांनो, अशाच प्रकारच्या अपडेट्स आणि ॲग्रिकल्चर इक्विपमेंटच्या माहितीसाठी आपल्या sheti गुरुजी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच भेटू एका नव्या व्हिडिओ सोबत. जय जवान, जय किसान.
जय किसान.